नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बिग बॉस मराठी सीझन पाचचा उपविजेता अर्थात अभिजित सावंत माझ्यासोबत आहे आणि आज वाढदिवस आहे त्यांचा. सो खूप खूप शुभेच्छा तुम्हाला वाढदिवसाच्या.
धन्यवाद.
आणि बिग बॉस, येस, आम्हाला तरी इच्छा होती किंवा अशी वाट प्रेक्षक बघत होते तुमचे की तुम्ही हिंदीमध्ये मला कधी दिसाल, पण मराठीची वाट बघत होतात का?
हम्म. <laughs> मला ऍक्च्युली मागच्या सीझन मध्ये पण ऑफर झालेलं.
हम्म.
हो, पण अं, मनाची तयारी नव्हती. अं, तर ह्या वेळेला जरा मनाला घट्ट केलं <laughs> आणि म्हटलं की चला जाऊया, ह्या वेळेला प्रयत्न करू आणि प्रयत्न चांगले यशस्वी ठरले.
<laughs> नाही, निश्चित निश्चितच. आणि मला असं वाटतं की इफ जर आता हिंदीमधून ऑफर आली तर जाणार का?
हम्म. आता काय असा विचार नाही केलाय, मला काय माहिती नाही. म्हणजे I was surprise to see myself. मी स्वतःलाच बघून थोडा सरप्राईज होतो की मी ह्या गोष्टी व्यवस्थित झेलू शकलो आणि व्यवस्थित पार पाडल्या.
हम्म हम्म
अं, त्यामुळे माहिती नाही, मी कधी नाही नाही म्हणणार.
हम्म.
अं, नवीन चॅलेंजेस स्वीकारायला मी रेडी आहे, पण आता ते कधी मी स्वीकारेन त्याचं त्याची अं, ते मला नाही माहिती.
निश्चितच. पण ना, मराठीत बिग बॉस हा सीझन सुरू होण्याच्या पूर्वी कास्टिंगची भरपूर चर्चा होती की कोण येणार, कोण येणार.
हम्म. हो हो
सो तुमच्या नावाची इतकी चर्चा होती की अभिजित सावंतला बघायला मिळणार बिग बॉसमध्ये.
हो हो
तिथूनच तुमच्या चर्चेला उ- उदाहरण मिळालं होतं एक. आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने तुम्ही गेम खेळलात किंवा शेवटपर्यंत तुम्ही होतात, उपविजेते ठरला.
हो. हम्म हम्म हम्म
सो ही जी अ, आपल्याविषयीची चर्चा आहे आधी होणं आणि आताही बाहेर पडल्यानंतर सुद्धा होते, सो कलाकारासाठी किती भाग्य अ, भाग्याची गोष्ट आहे.
हम्म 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 हम्म. खूप खूप मोठी गोष्ट आहे, कारण अ, एका कलाकाराला नेहमी आपल्या कलेद्वारा अ, स्वतःला प्रूव्ह करत राहावं लागतं. अ, एकाच कामावरती तो थांबू नाही शकत आणि त्यामुळे त्यामुळे नुस- नेहमी या परीक्षेतून, या अग्निपरीक्षेतून जाणं अ, किती स्ट्रेसफुल असतं ॲज अन आर्टिस्ट मला माहिती आहे, समजू शकतो.
येस,
त्यामुळे अ, हा एक जो टेन्शन घेऊन या पूर्ण प्रवासामध्ये मी पुढे पुढे जा- जात राहिलो.
निश्चित. बिग बॉस मधला तुमचा प्रवास जो काय अ, तुमचा जो ग्राफ आहे खूपच खालीवर खालीवर आहे.
हम्म हम्म हम्म
इवन तुमच्या अ, अ, दुखापत असेल किंवा सगळ्या एक्सप्रेशन्स तुम्ही दाखवले.
हम्म
त्यातलं माझं आवडतं जेव्हा तुम्ही मिश्किल खटाळपणे जे वागायचात, ते निकीची ऍक्टिंग करणं असेल किंवा ह्या ज्या सगळ्या गोष्टी मिश्किल ज्या गोष्टी होत होत्या त्या इतक्या व्हायरल झालेल्या आहेत बाहेर.
हम्म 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 हम्म
सो असं काही तुमचं होतं का की हा आता मध्येच आपण हे करूयात, कारण क्वालिटीज आहेत तुमच्याकडे, तुम्ही गाताही उत्तम, अभिनय सुद्धा दाखवलंच आहे <laughs> शाहरुख खान वगैरे करून.
हम्म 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 हम्म.
सो हे असं काही ठरवलं होतं की आपण असं असं एक्सप्रेस होऊ शकतो?
हम्म. नाही, असं मी काय ठरवून नाही. मग असं म्हटलं ना की अं, की मी माझा नेचरच तसा आहे, मी आहे त्या गोष्टी माझ्या माझ्यात, पण त्या काय मी कधी लोकांसमोर आणल्या नाही.
हम्म. हा. ओके.
बिग बॉस असा माध्यम आहे ज्यामध्ये आपल्या सगळ्याच गुणांना जागा मिळते.
हम्म हम्म.
मग त्या चांगल्या असतील, जर वाईट आहेत तर चांगल्या पण गुणांना तिथे जागा मिळते. आणि त्या मी लोकांसमोर अगदी आपण म्हणतो ना एफर्टलेस पद्धतीने लोकांसमोर आणू शकलो आणि त्या लोकांना आवडल्या आवडल्या हे महत्वाचं पण होतं.
हम्म. निश्चित.
माझ्या गोष्टी समोर आल्या, मी काय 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 गोष्टी केल्या, पण त्या लोकांना आवडल्या ह्याच्यामध्ये मला खूप आनंद आहे.
पण बिग बॉसने कुठे मॅच्युअर मॅन म्हणून सुद्धा तुम्हाला प्रमोट केलेलं किंवा तशी तुमची एक दिसलेली ती मॅच्युरिटी.
हा, हो हो हो.
सो हा जो संयम आहे अर्थात लग्नानंतर येतो की त्याच्या आधी?
हम्म हम्म. <laughs> मला वाटतं की हा वयाप्रमाणे पुढे पुढे वाढत गेला. मी मी चांगल्या गोष्टी शिकलो, चांगल्या गोष्टी स्वतः बरोबर ठेवायच्या, ही जी एक जिद्द म्हणावी किंवा एक जो प्रयत्न होता पहिल्यापासूनचा, तो कुठेतरी आज ह्या घरात आल्यानंतर त्या मी सगळ्या गोष्टी लोकांसमोर मांडू शकलो आणि व्यवस्थित पद्धतीने त्यांना फेस केलं.
हम्म. हम्म. निश्चितच. तुम्ही बिग बॉसमध्ये आम्ही बघितलं की तुम्ही खूप प्रोटेक्टिव्ह सुद्धा होता आपल्या टीम विषयी किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींविषयी, मैत्रिणीविषयी, मित्राविषयी.
हम्म. हम्म हम्म हम्म.
सो नंतरच्या काळामध्ये तुम्ही निक्कीला खूप घेऊन खूप प्रोटेक्टिव्ह झाला होता असं दिसत होतं आणि त्याच्यावरून तुम्हाला घरातच खूप टीका होत होती अंकिताकडून किंवा इतर सदस्यांकडून.
हम्म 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 हम्म. हो
सो असं कुठे वाटतं का की जो जो क्राफ्ट आपण वरती नेला होता निक्कीशी संवाद साधून किंवा निक्की निक्कीशी शेवटच्या बिग बॉसच्या काही आठवड्यांमध्ये सोबत राहून तो कुठेतरी खाली आला असं वाटतं का?
हो. हम्म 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 हम्म. आ, मी कधी असं ठरवलं नव्हतं की मला कसा माझा क्राफ्ट बनवायचा आहे, कसा माझा क्राफ्ट पुढे जाईल का पाठी येईल.
हम्म.
त्यामुळे मी नंतर नंतर पण हा विचार कधी ठेवला नाही की अरे मी जर इथे ह्यांच्या बरोबर आहे आणि मी स्वतःला चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केलाय तर मी आता वाईट कसा स्वतःला दाखवू.
हम्म. हम्म.
मी मी तसं ते एक पाण्यासारखं किंवा एका पतंगासारखंच राहिलो, मी फ्लो करत राहिलो.
हम्म.
त्यामुळे ज्या नॅचरली गोष्टी झाल्या त्यांच्याकडे मी जास्त फ्लो झालो.
हम्म. हम्म.
मी कधीही कोणती प्लॅन असा अशा पद्धतीने मैत्री प्लॅन नाही केली किंवा कोणतं.
पण सुरुवातीपासून निक्कीच्या बाबतीत तुमची एक सहानुभूती होतीच.
मला ऍज अ पर्सन, कारण मी मला नेहमी असं वाटतं की ऍज ह्युमन म्हणून ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांना आपण शिक त्यांच्याकडून त्या शिकल्या पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या कोणाही कडून असू दे, एखाद्या वाईट माणसाकडून पण असू दे, त्या चांगल्या गोष्टी शिकण्याची वृत्ती आपल्याला ठेवली पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेला निकी काही गोष्टी चांगल्या सांगायची त्यावेळेला त्या त्या खूप इम्प्रेसिव्ह असायच्या आणि त्यामुळे मी माझी मैत्री तिच्यावर जास्त चांगली झाली.
हम्म.
म्हणून आम्ही कधी गेमच्या बद्दल किंवा कटकारस्थानं नाही गेली, आम्ही जास्त ऍज ह्युमन माणूस म्हणून आम्ही काय एकमेकांना देऊ शकू याबद्दल जास्त चर्चा असायची आमच्या दोघांमध्ये.
निश्चित निश्चित. आणि ते तुम्ही सिद्ध केलेलं आहे निश्चितच, असा महाराष्ट्र म्हणतोय निश्चित. आणि मला आजही आठवते की काही वर्षांपूर्वी जेव्हा तुम्ही इंडियन आयडल जिंकला, त्याच्यानंतर तुमचा प्रवास सुरू झाला आणि शेवटच्या जे कॅसेट्स जी टेक्नॉ टेक्नॉलॉजी होती, सो ती शेवटची तुमच्या इथून शूट झाल्या, रेकॉर्ड झालेली आहे कॅसेट्स.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर पूर्ण डिजिटल झालं होतं आणि आज तुम्ही हा जो प्लॅटफॉर्म आहे हा फरक तुम्हाला कसा दिसतो आणि त्याच्यामध्ये अभिजित सावंत कसे बदलत गेले थोडक्यात?
हम्म. हो हो हो. हो. हा, म- खूप बदल आले. अ, त्यावेळेला म्हणजे आम- आम्ही ज्या वेळेला सीडीज विकायचो तो सीडीजचा काळ संपला आणि आता फक्त तुमच्या मोबाईलवरती गाणी येतात आणि तुम्ही ते पण ऑनलाईन करता.
<laughs> हम्म हम्म येस. हम्म हम्म हम्म
तो खूप मोठा बदलाव आहे. आणि तो अ, पण मी नेहमी हे म्हणत असतो की बदलाबरोबर आपल्याला पण बदलावं लागेल.
निश्चित.
त्यामुळे I always welcome the new changes.
पण त्यातही तुमचा आवाज टिकून आहे.
हो हो हो.
<laughs>
तेच तर तेच तर मोठं अ, हे आहे.
तेच गमक आहे असं मला वाटतं तुमच्या आवाजाची.
तीच हा, तीच तोच गमक आहे ऍक्च्युली.
निश्चितच. पण अख्खा महाराष्ट्र तुमच्या आवाजाचा चाहता तर आहे.
हम्म.
जाता जाता फक्त एवढंच की मी कालपासून पाहतोय, म्हणजे जेव्हा तुम्ही लाईट्स ऑफ केले, तुम्ही दोघे भाऊंसोबत आलात, सूरजचा हात वरती झाला, चला तुम्ही विजय उपविजेते ठरलात, पण सगळ्यांचं एकच होतं की अभिजित सावंत जिंकावा.
हम्म. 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 हम्म.
सूरजने ट्रॉफी घेतली पण अभिजित सावंतनी मन जिंकली.
हम्म.
सो हे जे मन त्यांचे त्यांचे तुम्ही जिंकलेले आहेत त्यांना काय सांगणं आहे तुमचं?
हम्म. हम्म. मी सर्वांना हे सांगेन की तु- तुमचे खूप खूप आभार सगळ्यात पहिल्यांदा. आणि ज्या प्रकारे लोक माझ्या सपोर्टमध्ये राहिली, त्यांना माझा गेम आवडला, त्यांना मी इम्प्रेस करू शकलो, त्यांना मी अं, त्यांनी माझ्यात एवढं प्रेम दाखवलं. खूप खूप आभार सर्वांचे. आणि असंच माझ्या पाठी राहा, माझ्या माझ्या बरोबर राहा. आणि मी तुमच्या ज्या अपेक्षा माझ्यापासून उंचावल्यात त्या अपेक्षांना मी जागेन आणि पुढचं आयुष्य पण तशाच पद्धतीने पुढे नेईन.
एक फक्त मला कमेंट अशी आली होती की जेव्हा तुम्ही अभिजित सावंत यांची मुलाखत कराल तेव्हा फक्त त्यांच्याकडून तो निक्कीचा जो डायलॉग आहे तो बोलवून घ्या.
हम्म. कोणता?
बाई काय हा प्रकार,
बाई. माझा घसा बोलला आता. बाई काय प्रकार असं.
क्या बात आहे. पण जाता जाता मोहब्बत लुटाव लुटाय हा हे जे गाणं आहे ते मला ऐकायचं आहे खास माझ्यासाठी.
अशी होली. हम्म. हम्म. मोहब्बतें लुटाऊंगा मैं, छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, मैं भूल से ना पाऊंगा.
क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा. हा तुमचा आवाज असा चिरतरुण राहो तुमच्यासारखाच निश्चितच.
धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
<laughs>
Thank you so much.
धन्यवाद. Thank you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.